निलेश लंके यांच्या प्रचारासाठी शरद पवार बुधवारी पुन्हा नगरमध्ये. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची तोफही धडाडणार. सकाळी श्रीगोंद्यात तर सायंकाळी नगरमध्ये प्रचार सभा. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी शरद पवार बुधवारी पुन्हा नगरमध्ये येत असून त्यांच्यासोबत शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची तोफही यावेळी धडाडणार आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हेही यावेळी उपस्थित राहणार असून या तिन्ही नेत्यांची सकाळी साडेदहा वाजता श्रीगोंदा येथे संत शेख महम्मद महाराज मैदान तर सायंकाळी चार वाजता नगरमधील क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदानात सभा होणार आहे. निलेश लंके यांनी एक एप्रिलपासून मतदारसंघात काढलेल्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेची सांगता दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी नगरमध्ये ऐतिहासिक गांधी मैदानात जाहीर सभेनं झाली होती. यावेळी शरद पवार आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. यानंतर शरद पवार यांनी राहुरी आणि शेवगावमध्ये लंके यांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या होत्या. आता बुधवारी त्यांच्या आणखी दोन सभा होत आहेत. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येते. निलेश लंके यांनी अगोदर स्वाभिमान जनसंवाद यात्रा आणि त्यानंतर जाहीर प्रचारात मतदारसंघात चांगलीच आघाडी घेत संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघ ढवळून काढलाय. त्यामुळे विरोधी महायुतीच्या उमेदवारांना चांगलाच घाम फुटला असून मंगळवारी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा त्यांना घ्यावी लागली. याशिवाय अनेक बड्या नेत्यांच्या आणि मंत्र्यांच्या सभा आयोजित कराव्या लागल्या आहेत. मोदी यांनी नगरच्या सभेत केलेल्या आरोपांना शरद पवार कसे उत्तर देतात आणि खासदार संजय राऊत भाजपा आणि महायुतीवर कसा हल्लाबोल करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. बुधवारी होणाऱ्या या दोन्ही प्रचारसभांसाठी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलंय.